श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, रविवारी 14 एप्रिलला कोणती उच्च कोटीची सेवा त्र्यंबकेश्वरला गुरुपीठात होणार आहे आणि त्याचे काय फायदे आहे, चला आपण बघूया. स्वामी भक्तांनो, 14 एप्रिल 2024ला रविवारी सकाळी 7 वाजता श्री क्षेत्र गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथे एक दिवसाचं भव्य नवनाथ पारायण सोहळा होणार आहे. सकाळी 7 वाजता या पारायणाला सुरुवात होईल, तर संध्याकाळी 4 वाजेपर्यंत पारायण सर्व सांगता होईल. एक लक्षात घ्या, फक्त एक दिवसाचं विशेष पारायण सामुदायिक सोहळा आहे. आता सामुदायिक सोहळा म्हणजे काय? समजा जर 100 सेवेकरी पारायणाला आले तर 100 सेवेकरी पारायणाला बसतील आणि आपल्याला 100 पारायण केल्याची अनुभूती येईल किंवा आपल्याला त्याचं फळ मिळतं, म्हणून ही उच्च कोटीची सेवा आहे. परत पितृदोष, खडतर प्रारब्ध निवारण होण्यासाठी, कर्जबाजारीपणा कमी होण्यासाठी, आजारपण जाण्यासाठी, नोकरी विवाह जमत नसेल किंवा काही संकट येत असेल तर त्याच्या निवारण होण्यासाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा आणि पारायण आहे. त्यामुळे तुम्ही या संधीचं सोनं करा. सोबत येताना आपल्याला 40 अध्याय श्री नवनाथ पारायण मोठा ग्रंथ, पाठ, व्यासपीठ, जपमाळ, पाणी बॉटल, आसन इत्यादी सोबत घेऊन यायचं आहे आणि ही अतिशय फलदायी सेवा आहे. त्यामुळे या सेवेचा लाभ घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.